Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय विक्रमजी काळे साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ इथं आलेलो आहोत, असे माझे मोठे बंधू आदरणीय प्रतापराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व पुढे उपस्थित असलेले मन्याड खोऱ्यातील सर्व बहादर जनता,
थोडं दोन मिनिटं बंधू बंधू एक मिनिट. थोडं आपण इतक्या वेळ शांततेत बसलात. हेमंत पाटील साहेबांचं भाषण झाल्यावर मी दोन मिनिटं बोलणार आहे. दादांना पुढे कार्यक्रम असल्यामुळे जायचं होतं म्हणून दादांचं अगोदर ठेवलं. थोडं आपण पाच मिनिटं शांतता राखा.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व पुढे बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. खरं म्हणजे दादा येणार होते आणि दादांचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक होतात, परंतु विमानाची अडचण झाल्यामुळं आपल्याला सर्वांना वाट बघावं लागली. असो तरी सुद्धा मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित राहिलेला आहात. मला माहित आहे प्रतापराव दादा, आपल्यावर प्रेम करणारी मंडळी केवळ लोहा कंधारच नाही तर अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्यावरची जनता प्रेम करते आणि या प्रेमापोटी समोरचं ग्राउंड हे सगळं भरलेलं आहे. एकेकाळी विक्रमजी, आमच्या दोघांची जोडी म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये ओळखल्या जायची. दोन हजार नऊ साली आम्ही दोघं विधानसभेला पराभूत झालो. दोघांनी आम्ही पाच वर्ष दुःख आम्ही साजरं केलं. तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदाला आम्ही दोघं विधानसभेमध्ये पोहोचलो. नांदेड दक्षिण मधून हेमंत पाटील, लोहा कंधार मधून प्रताप पाटील. आणि दोन हजार एकोणीस साली आम्ही दोघं खासदार झालो. आता नांदेड जिल्ह्यात मला जागा नव्हती, मला त्यांनी तिकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाठवलं, पण हिंगोलीतून मी खासदार झालो, ते नांदेडमधून खासदार झाले. कालच्याला लोकसभा आमच्या दोघांच्याही नशिबात नव्हत्या. माझी उमेदवारी जाहीर झाली, प्रचाराला लागलो आणि आठ दिवसानंतर मला परत बोलवलं आणि माझ्या बायकोला यवतमाळमध्ये पाठवलं. तिकडं बायको पराभूत झाली, इकडं मलाही उमेदवारी मिळाली नाही. इकडं बंधू तुम्ही पराभूत झाला. काहीतरी विधात्याच्या मनामध्ये तुमच्यासाठी वेगळं असलं पाहिजे, कारण मी आता आमदार झालेला आहे, तुम्ही सुद्धा आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे साहेबांनी हेमंत पाटलाला हळदीच्या महामंडळाचा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा सुद्धा दिलेला आहे. तुम्ही सुद्धा उद्या कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत, ही माझ्या मनामध्ये आशा आहे बांधवांनो. कारण आता व्यासपीठावर आमच्या चित्राताई लुंगारे बसलेले आहेत, कल्याण सावकार आहेत, जडू पाटील आहेत, आमचे गुरुजी इथं बसलेले आहेत. म्हणजे लोहा कंधार तालुक्यामध्ये जादू करणारी सगळी मंडळी आज व्यासपीठावर तुमच्या बरोबर बसलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण थोडंसं जरा विधानसभेमध्ये आपलं जुळलं नाही, मी तुम्हाला सहा महिने बोलत नव्हतो, परंतु जुने आम्ही एकूण एकाचे खरे मित्र आहोत. आमचं भांडण कशामुळे झालं होतं? कलंबर कारखान्यामुळे भांडण झालं होतं. दोन हजार सोळा साली कलंबर कारखाना मी विकत घेतला. साहेबांची सुद्धा इच्छा होती, परंतु ते होऊ शकलं नाही, त्याच्यामुळे थोडासा दुरावा निर्माण झाला होता. माझी कारखाना का चालवायची इच्छा होती. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पोफळीचा कारखाना मी साडेआठ वर्षापासून बंद होता, तो कारखाना घेतला, तो कारखाना चालू केला. तो नुसता चालूच केला नाही तर या नांदेड हिंगोली मराठवाड्यात कुठेही भाव दिला नाही तेवढा सव्वीसशे रुपये भाव एक रकमी शेतकऱ्याला दिला. आणि माझी विनंती आहे आपल्याला की मला आता कलंबर काही चालवायचा नाही, कारखाना मी चालवत आहे, तुम्ही पुढाकार घ्या, तो कारखाना तुम्हाला सुपूर्द करतो. फक्त विनंती एवढी आहे, जेवढे पैसे मी सरकारला भरले तेवढे पैसे माझे मला मात्र द्या. तसं दिलेला शब्द पाळणारे म्हणून प्रताप पाटील तुमची ख्याती आहे. आणि ही माय माऊलीची जी आमची खरं म्हणजे कामधेनू आहे, ही आमचा कलंबरचा सहकारी साखर कारखाना आहे. गेल्या बावीस वर्षापासून या कलंबरचे चाकं बंद पडलेले आहेत. आज गोदावरीचं पाणी तुम्हाला सांगतो ऐंशी किलोमीटर बॅरेजेसमुळे आपले ऐंशी किलोमीटर बॅकवॉटर आहे. मन्याडचं धरण आहे, बारूळचं धरण आहे, सगळं पाणी आहे. तेव्हा शेतकरी वाट बघायला लागले. तेव्हा आपण दोघ जण इथं सगळ्याच्या साक्षीनं शब्द देऊ की येत्या दोन वर्षाच्या आत कलंबर सहकारी साखर कारखाना पुन्हा तेवढ्या ताकदीनं चालू करू. हाच शब्द तुम्हाला इथं प्रसंगी देतो. बाकी नात्या गोत्याच्या राजकारणाचा आमची बहीण प्रणितीताई बोलत होती. खरं तुम्हाला सांगतो की एखादा कार्यकर्ता घडत असताना कार्यकर्ता जेव्हा एखाद्या या स्टेजला येतो त्याच्यासाठी त्याच्या आयुष्याचे पंचवीस तीस चाळीस वर्ष जातात.
हेमंत पाटील एका गल्लीमध्ये काम करत असताना गल्लीच्या शाखा प्रमुखापासून, नगर चौकापासून, तर नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या सभापतीपासून आमदार खासदार होत होत आज विधान परिषदेवर गेला. या गोष्टीला चाळीस वर्ष घासावं लागलेले आहेत. आज प्रताप पाटलासारखा माणूस घडत असताना त्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्याचे चाळीस वर्ष घासलेले आहेत बांधवांनो. तेव्हा या ताकदीचा लोकप्रतिनिधी आपल्या जर या मतदारसंघाला मिळाला तर निश्चित तुम्हाला सांगतो या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबासारखा ताकदवर माणूस मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. अजितदादांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे, देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे. आज या महाराष्ट्रामध्ये आपण अनेक मुख्यमंत्री बघितले, आपल्या जिल्ह्यानं सुद्धा पाच पाचदा मुख्यमंत्री पद बघितलं, परंतु वर्षावर कधीही जा, अर्ध्या रात्री जरी गेला तर हजार माणूस तिथं दिसल. सकाळी पाच वाजेपर्यंत शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झोपत नाही. आज सर्वसामान्यांसाठी काम करणारा कार्यकर्ता मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि अजितदादा तर सकाळी सहा वाजताची वेळ भेटायला देतात. तेव्हा हे तीन इंजिन असलेलं सरकार आहे, अहोरात्र काम करणारं सरकार आहे. आज आमच्या अंगणवाडी ताई असतील, आमच्या स्वय स्वयंपाक शिजवणाऱ्या ताई बा, बालकवाडी ताई असतील, आमचे रोजगार सहाय्यक असतील, यांचा कोणीही विचार केला नव्हता. आमचे कोतवाल एस्कार असतील, गावातला शेवटचा घटक आहे, यांचा कोणीही विचार केला नव्हता. पोलीस पाटील नाव तर खूप मोठं होतं, पण त्या पोलीस पाटलाला पगार किती? दीड हजार रुपये पगार बांधवांनो. बडा घरण पोकळ वासा, पुऱ्या जमिनी गेल्या आमच्या पाटील पाटील म्हणता म्हणता, मात्र त्या पोलीस पाटलाचा पगार दीड हजारच्या वरी कधी झाला नव्हता. आज मुख्यमंत्र्यांना पंधरा हजार पोलीस पाटलाचाही पगार केला. समोर आमच्या बहिणी बसलेल्या आहेत, त्यांनाही पगार चालू केला. गावातल्या शेवटच्या घटकासाठी काम करणारे हे सरकार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या वीस तारीख ही आपली अतिशय महत्वाची तारीख आहे. आणि मागच्या वेळेस आपण लोकसभेला चूक केली, देशात पंतप्रधान नरेंद्र मोदीचं सरकार आलं आणि इथं आपण काँग्रेसचा माणूस निवडून दिला. काँग्रेसचा माणूस निवडून दिल्यानंतर त्या सरकारमध्ये काम होणार आहेत का? ते कामं होणार नाहीत. परंतु आता आपल्याला चूक सुधारण्याची संधी आहे. म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून नम्र कळकळीची विनंती करतो की लोहा कंधार मतदारसंघातून आमचे प्रतापराव दादा आणि दक्षिण मतदारसंघाचं आपलं भावाभावाचं नातं आहे, तिकडे आनंदराव तिडके पाटील बोंढारकर हे सुद्धा आपल्या शेतकऱ्याचा पोरगा, शंकरराव पैलवानाचा पोरगा तिथं उभा केलेला आहे. माझ्या बायकोलाही मला तिकीट देता आलं असतं, परंतु हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेची शिकवण आहे की सर्वसामान्य रस्त्यावरचा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे आणि ती भावना घेऊन आनंदराव तिडके पाटील बोंढारकर यांना तिकीट दिलेलं आहे. तुम्हाला हात जोडून नम्र कळकळीची विनंती आहे, इकडे घड्याळ आणि तिकडे धनुष्यबाणाला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.